नमस्कार, krantikaridailynews मध्ये आपले स्वागत. मी मयुरी पिंपळकर. BSNL ची पुन्हा कमबॅकची तयारी. सध्या मोबाईल रिचार्जचे दर खूप वाढले आहेत. निवडणुकीच्या पहिले ज्या शक्यता होत्या त्या आता खरंच घडत आहेत. लोक बोलतच होते, फक्त एकदा निवडणुका होऊ द्या, मग बघा महागाई कसा उच्चांक गाठते, आणि त्याला आता सुरुवात झाली आहे. शैक्षणिक गोष्टींपासून ते व्यावहारिक गोष्टींसाठी वापरण्यात येणारं इंटरनेट आणि अनलिमिटेड कॉल्स आता खूप महाग झाले आहेत. काही लोकांचं हे पण सांगणं आहे की अंबानी त्यांच्या मुलाच्या लग्नाचा पैसा सामान्य जनतेकडून वसूल करत आहेत, तेव्हाच तर जिओच्या प्लॅनची किंमत पंचवीस टक्क्यांनी वाढली आहे. आता जिओने किमती वाढवल्या तर एअरटेल आणि वोडाफोन मागे राहू शकत नाही, त्यांनीही त्यांच्या किमती वाढवल्या. पण भारत सरकारने ऐन वेळेवर BSNLच्या वापसीच्या अशा योजना आणल्या की सर्व टेलिकॉम कंपन्यांची सुट्टी होऊ शकते. सामान्य माणूस जो सारखा मोबाईलचा वापर करत असतो, बिना मोबाईल जेवण पचणं देखील मुश्किल आहे, अशी अवस्था या मोबाईल आणि इंटरनेटने केली आहे. अशातच हे वाढीव किमतीचे प्लॅन्स, पण आपण करूच काय शकतो, त्याच्याशिवाय आपली कामच अर्धवट आहेत. यावर एक टेलिकॉम कंपनी BSNL जिने तिच्या प्लॅन्सने जनतेला एक मोठा दिलासा दिला आहे. हा तोच BSNL ज्याला आपण त्याची सर्व्हिस खराब म्हणून शिव्या द्यायचो. लोक BSNL चे सिम घेत देखील नव्हते, पण त्याच BSNL मध्ये लोक आता त्यांचे सिम पोर्ट करत आहेत. देशातील तीन नामांकित मोबाईल कंपन्या वोडाफोन, एअरटेल, जिओ यांनी त्यांचे प्लॅन महाग केले आहेत. तिघांनी एका पाठोपाठ एक त्यांचे टॅरो वाढवले. अशामध्ये सामान्य व्यक्ती करेल तरी काय? लोक ह्याच्यामुळे वैतागले आहेत. कोणाकडे जावे हे देखील लक्षात येत नाही, कारण एवढे महागडे प्लॅन रिचार्ज करणं प्रत्येकाला शक्य नाही आणि BSNL ही गोष्ट जाणून आहे. म्हणूनच त्याने बाकी कंपन्यांसारखे त्याच्या किमती वाढवल्या नाहीत. उलट एकापेक्षा एक आकर्षक प्लॅन आणून हे दाखवून दिलं आहे की सरकारी कंपनीला कितीही नावं ठेवा, शेवटी त्याच आपल्या हिताच्या असतात. जर आपण टेलिकॉम सेक्टरमध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या रिचार्जबद्दल पाहिलं तर एअरटेलने तीन जुलैपासून त्याच्या दरात वाढ केली आहे. वोडाफोन जो आयडियासोबत संयुक्त आहे त्याने चार जुलैपासून टॅरिफ प्लॅनच्या दरात वाढ केली आहे. आणि जिओ बघायला गेलात त्याच्या वाढलेल्या किमती सामान्य व्यक्तीला नक्कीच विचार करायला लावणाऱ्या आहेत. पहिले जो रिचार्ज दोनशे नऊ मध्ये अठ्ठावीस दिवसांसाठी unlimited calls one G B data per day द्यायचा, आता त्याच रिचार्जला अडीचशे रुपये किंमत मोजावी लागते. जिओने चौऱ्याऐंशी दिवसाच्या सहाशे सहासष्ट रुपये किमतीच्या अनलिमिटेड प्लॅनला वीस टक्के वाढवून सातशे नव्याण्णव केला आहे. वर्षाला असलेल्या प्लॅनचे एक हजार पाचशे एकोणसाठ वरून एक हजार आठशे नव्याण्णव, दोन हजार नऊशे नव्याण्णव वरून तीन हजार पाचशे नव्याण्णव केले आहेत.
एअरटेलचे बघायला गेलं तर त्याने देखील त्याच्या प्लॅनच्या किमती वाढवल्या आहेत, ज्या वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढल्या आहेत. आणि एवढंच नाही, एअरटेलचा चौऱ्याऐंशी दिवसाचा सातशे एकोणीस रुपयाचा प्लॅन आता चक्क आठशे एकोणसाठ रुपयाला झाला आहे, जो दोन जी बी प्रतिदिवस चौऱ्याऐंशी दिवसांचा आठशे एकोणचाळीस रुपयांचा प्लॅन आता नऊशे एकोणऐंशी रुपयांना झाला आहे. जिओ आणि एअरटेल नंतर वोडाफोन आणि आयडियाने पण मोबाईल टॅरिफ किमतींमध्ये चार जुलैपासून अकरा ते चोवीस टक्के वाढ केली आहे. कंपनीच्या अठ्ठावीस दिवसाच्या एकोणऐंशी रुपये किमतीच्या प्लॅनची किंमत एकशे नव्याण्णव एवढी झाली आहे. वोडाफोन आयडिया चारशे एकोणसाठ रुपये किमतीच्या प्लॅनची किंमत पाचशे नऊ झाली आहे. या सर्वांवरून आपण हे पाहतच आहोत की प्रायव्हेट टेलिकॉम कंपन्या कशा प्रकारे लूट करत आहेत. आता बघूया बी एस एन एल, कारण बी एस एन एलने त्याच्या टॅरिफ प्लॅनमध्ये अजून तरीही कुठल्याही किमती वाढवल्या नाही आहे. आणि मुख्य खास गोष्ट ही आहे की बाकी तिन्ही प्रायव्हेट टेलिकॉम कंपन्यांपेक्षा बी एस एन एलचे प्लॅन आधीपासूनच स्वस्त आहेत. जिथे बी एस एन एलमध्ये दोन जी बी प्रतिदिवस असलेल्या चौऱ्याऐंशी दिवसांच्या प्लॅनची किंमत पाचशे नव्याण्णव आहे, ह्याच प्लॅनची किंमत वोडाफोनमध्ये सातशे नव्याण्णव आहे आणि हाच प्लॅन एअरटेलमध्ये आठशे एकोणसाठला मिळतो, जिओमध्ये सातशे एकोणपन्नासला मिळतो. म्हणजेच बी एस एन एल या तिघांपेक्षा स्वस्त आहे. बी एस एन एल सारखाच कमबॅकसाठी नवीन नवीन प्लॅन आणत आहे. बी एस एन एलने टाटासोबत टायअप करून त्यांच्या नेटवर्क विस्तार वाढवण्यासाठी सुरुवात केली आहे आणि जागेजागेवर टॉवर लावण्यास सुरुवात केली आहे. ग्राहक सर्व्हिस पण चांगली करण्यास सुरुवात केली आहे. आणि हे फक्त ह्यासाठीच होत आहे की सध्या मार्केटमध्ये ज्या एक दोन मोठ्या कंपन्या आहेत ज्यांनी मार्केटमध्ये किमती वाढवून सामान्य लोकांना जो धक्का बसवला आहे त्या कंपन्या लाईनवर याव्यात. बी एस एन एलचे प्लॅन्स स्वस्तच नाहीत तर त्याची नेटवर्क क्वालिटी पण अतिशय उत्कृष्ट बनत चालली आहे. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे भारतात बी एस एन एलचे सर्वात कमी युजर्स आहेत, ज्यामुळे त्याच्या फोर जी नेटवर्कमध्येच तुम्हाला फाय जीच्या नेटवर्कचा स्पीड मिळतो. बी एस एन एल बाजारात ज्या प्रकारे एक पकड करत आहे त्यावर लोक देखील विश्वास करत आहेत. बी एस एन एल सर्वांना मागे टाकून नक्कीच पुढे जाईल. बी एस एन एल जे टॉवर बसवत आहेत ते दोन हजार पंचवीस पर्यंत फाय जी होतीलच, तेव्हाच तर लोक बी एस एन एलला हॅशटॅग करून ट्रेंड करत आहेत, सिम कार्ड बी एस एन एलमध्ये पोर्ट करत आहेत. मग तुम्ही पण बी एस एन एलच्या प्लॅनला आकर्षित होऊन तुमचे देखील सिम कार्ड पोर्ट करणार की तेच जुनं नेटवर्क यूज?